आयुष्यात कुणाचाच प्रवास सोपा नसतो, म्हणून स्वतःची तुलना इतरांशी करू नका. कारण ज्याला ठेच लागते त्यालाच त्याच्या वेदना माहीत असतात. म्हणून आपले आयुष्य आपल्या पद्धतीने जगा, लोकांसारखे जगायला जाऊ नका. मोठे झाल्यावर आयुष्य मनासारखं जगता येतं असं लहानपणी वाटायचं, पण खरं सांगू का, आयुष्यात लहानपणी जे आयुष्य आपण जगलोय तितकंच आपलं आयुष्य आपण खऱ्या अर्थानं जगलोय असं वाटतं. कारण मोठं झाल्यावर तर कर्तव्य आणि जबाबदाऱ्याच पार पाडायच्या असतात. जगाला काय आवडतं ते लिहू नका, तुम्हाला काय वाटतं ते लिहा. कारण उद्या तुमचं वाटणं हे जगाची आवड बनू शकते. अंधार झाला तर स्वतःच्या सावल्यासुद्धा साथ सोडतात, म्हणून आयुष्याच्या वाटेवर एकटं चालण्याची हिंमत ही ठेवावीच लागते. दहावी बारावीमध्ये तुम्हाला किती गुण मिळालेत हे महत्त्वाचं नसतं, तर तुम्ही आयुष्य कसे जगता, तुम्ही जगाकडे कसे बघता हे महत्त्वाचं असतं. कमाईची कोणतीही निश्चित व्याख्या नाही. काळजी घेणारा मित्र, दुःख समजून घेणारा शेजारी आणि आदरणीय नातेवाईक हे सर्व कमाईचेच प्रकार असतात. शांत व प्रसन्न मन हे शेवटचे असे हत्यार आहे की जे जीवनातील कोणत्याही प्रकारच्या आव्हानांना सामोरे जाण्यास सज्ज असते. आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याबद्दल विचार करणे सोडून देणे. आयुष्यात काही करून दाखवायचे असेल तर आपण काय आहोत यापेक्षा आपण काय होऊ शकतो याचा विचार करायला हवा. कडुनिंबाची चूक नाही की तो कडू आहे, स्वार्थी तर जीभ आहे, तिला फक्त गोडच आवडतं. दोन वस्तू अशा आहेत की त्या दिल्याने कुणाचे काही नुकसान होत नाही, एक हास्य आणि दुसरा म्हणजे आशीर्वाद. एका चुकीच्या शब्दाकडे लक्ष देण्यापूर्वी एखाद्याने केलेल्या हजार चांगल्या गोष्टी आठवाव्यात. नात्यांमध्ये, मैत्रीमध्ये कधीही दुरावा येणार नाही. खूपदा ठरवूनही मनासारखं जगायचं राहून जातं. इतरांच्या आवडीप्रमाणे जगता जगता दुनियेच्या प्रवाहातच मन वाहून जात असतं. अहंकारात आणि गर्वात चालणाऱ्या प्रत्येकाचे वाईट दिवस हे येत असतात. काहीही न करता प्रगती करणारी एकमेव गोष्ट म्हणजे आपलं वय. ज्याने स्वतःला ओळखले त्याने जगाला जाणून घेण्यासाठी वेगळे कष्ट करायची गरजच नसते.
आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोवर या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त नीतिमत्ता साफ ठेवा, परमेश्वर काटाही टोचू देणार नाही. जे हरवले आहेत ते शोधल्यावर परत मिळतील, पण जे बदलले आहेत ते मात्र कधीच शोधून मिळणार नाहीत. अपेक्षा कधीच करू नका की तुमची स्तुती पण प्रत्येकजण करेल, पण प्रयत्न हा नक्की करा की तुमची निंदा कोणीही करू नये याचा. मन हळवं असावं पण दुबळं नसावं, कारण हळव्या मनास भावना कळतात तर दुबळ्या मनास नेहमी वेदना छळतात. पावसाचे थेंब छोटे जरी असले तरी त्याचे सतत पडत राहणे हे एका मोठ्या नदीला जन्म देते. त्याचप्रकारे रोजचे पाठवलेले छोटे छोटे सुविचार जीवनात मोठे परिवर्तन घडवू शकतात. प्रतिष्ठा म्हणजे एक भाकड ओझं, कधी योग्यता नसताना मिळते आणि कधी चूक नसताना निघून जाते. म्हणून असताना मिरवू नये आणि नसताना खचू नये. दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका, मनाचं बालपण आणि अंतःकरणातलं देवपण. हे संपलं की माणूस संपला. दगडासारख्या कठीण परिस्थितीवर घाव घालण्याची जिद्द असली की मूर्तीसारखी सुंदरता आयुष्याला नक्कीच लाभते. आयुष्य जगण्यासाठी नुसते विचार असून चालत नाही, सुविचार पण असावे लागतात. आपण कसे दिसतो यापेक्षा कसे आहोत याला अधिक महत्त्व असतं. प्रत्येकाच्या घरात एखादं तरी म्हातारं हाड असावं, कारण ते कॅल्शियमपेक्षा अनुभवांनी जास्त भरलेलं असतं. आपल्या चुका आपण मान्य केल्या की आपोआप आपले मन आणि विचार दोन्ही पण स्वच्छ होतात. फक्त चुका मान्य करण्याची हिंमत असली पाहिजे. आयुष्याने एक गोष्ट नक्की शिकवली आहे, स्वतःमध्ये खुश राहा आणि कुणाकडून कोणतीही अपेक्षा कधी ठेवू नका. मनाच्या गाभाऱ्यात रातराणी फुलवायची की निवडुंगाचे कुंपण घालून विचार खुंटवायचे? जन्माला आलो म्हणून आयुष्य रेटायचं की एकच जन्म आहे म्हणून आयुष्य जगायचं? आयुष्य हे सुंदर असतं, हे ज्याचं त्याने ठरवायचं असतं. काही गोष्टी बाहेर मिरवण्यापेक्षा मनात गिरवल्या की जास्त समाधान देत असतात. असे सकारात्मक मोटिवेट करणारे विचार ऐकत राहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.